सर, ते कुठे जाहिरात? रामभाऊ म्हणले बक्षीस वाचून दाखवा एकदा, बक्षीस वाचून दाखवा. कुठे गेलं ते? नाही रामभाऊ, दोन वेळा मागायचं सांगितलं.
किती वेळा वाचा, आता नका वाचू, आता वाचू नका, संध्याकाळी तुम्ही खचून वाचा.
हा, अहो त्यांना थांबून बसून सांगितलं. अहो ते मी चालू आहे की, अहो कंटिन्यू कुस्त्या थांबून वाचतोय का मी?
संध्याकाळी तुम्हाला बक्षीस येते.
अहो हा, अहो आहे ते कुस्ती थांबली का?
मी मोकळा तुम्हाला बक्षीस येणार. बाबा संध्याकाळी मी मोकळा थोडा फिरलो.
अहो पुकारल्यात नाना सगळ्या.
बाबा मी संध्याकाळी मोकळा थोडा फिरलो, तुम्हाला बक्षीस पाऊस आला.
40 पुकारली, 48. सर ऐका की सर, 40 नॉड्रिक, 48, 55 आणि 79. 79 एक एक कुस्ती आहे ना आपली ते. आणि ओपन नाही का? लय अवघड काम आहे. हे मर्दानी जंगाला मैदानी रंग, अवघा रंग एकशी होतो रंगी रंग तो श्रीरंग. याप्रमाणे पावन पवित्र अशा मांडवगण फराटा नगरीमध्ये शिरूर केसरीची कुस्ती स्पर्धेचा आता दुसरा दिवस आणि
प्राध्यापक राजेंद्र कांबळे यांनी अनेक मुली इथं घडवल्यात, अनेक कुस्तीचे प्लेअर घडवले, त्यांच्या वतीनं तुम्हाला बाबाला 500 रुपये.
प्राध्यापक राजेंद्र कांबळे सर अनेक विद्यार्थी घडवण्यामध्ये सिंहाचा वाटा. गुरु कसा असावा याचं जिथं जागतं उदाहरण प्राध्यापक राजेंद्र कांबळे सर. कॉमेंट्री चांगली करताय, करत राहा, संध्याकाळचं सत्र गाजवा असं त्यांचं म्हणणं आहे. 500 रुपये बक्षीस दिलंय प्राध्यापक राजेंद्र कांबळे सर, धन्यवाद. बक्षीस शेवटी बक्षीस, कौतुकाची थाप पडत असते, पण माझी इच्छा असते पैलवानांना बक्षीस मिळावं. एक पैलवान घडवणं आत्ताच्या काळात सोपं नाही, म्हणून माझा अट्ट असतो पैलवानांनाही बक्षीस मिळावं. आणि खरोखर ही परंपरा मल्लविद्येची जोपासना, म्हणून मल्ल तितुका मेळावावा, मल्ल धर्म वाढवावा. संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल करे का? अमोल करे फायनलला.